वांगी बस स्थानकाचे सुरू असलेले काम 15 दिवसात पूर्ण न झाल्यास मनसे करणार उपोषण. वांगी, तालुका कडेगाव येथील बसस्थानकास पडक्या खिंडाराचे स्वरूप प्राप्त झाले होते. बसस्थानक परिसरात व्यापारी, हॉटेल व्यावसायिक तसेच इतर छोटे मोठे व्यवसाय करणारे व्यावसायिक यांच्याकडून मोठ्या प्रमाणात अस्वच्छता पसरली होती. तसेच व्यसनाधीन यांनी अक्षरशः दारूचा अड्डाच बनवला होता. परंतु याकडे गावामधील कोणत्याच राजकीय पुढाऱ्याचे किंवा सत्ताधाऱ्यांचे लक्ष गेले नाही. अखेर मनसेचे तालुका प्रमुख विशाल शिंदे व सहकारी यांनी या बस स्थानक दुरुस्तीचा विषय उचलून धरत वेगवेगळ्या मार्गाने आंदोलने केली व या केलेल्या आंदोलनास दाद मिळत गेली. महामंडळाने सदर पिकअप शेड व परिसर दुरुस्तीसाठी 11 लाखांपेक्षा जास्त रुपयांचे निधीची तरतूद केली व पिकअप शेडच्या दुरुस्ती व डागडुजीच्या कामास सुरुवात झाली. 15 दिवसात पूर्ण होणाऱ्या कामाला 7 ते 8 महिने होऊन गेले तरी काम अपूर्णच आहे. त्याकडे ST महामंडळाच्या वरिष्ठ अधिकारी, इंजिनियर यांचे पूर्णतः दुर्लक्ष असून येत्या 15 दिवसात काम पूर्ण झाले नाही तर उपोषण करणार असल्याचा इशारा मनसेचे तालुका अध्यक्ष विशाल शिंदे यांनी दिलेला आहे. ते काय म्हणाले ते आता आपण सविस्तर पाहू.
जय महाराष्ट्र. मी विशाल शिंदे, मनसे तालुकाध्यक्ष, कडेगाव, जिल्हा सांगली. गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून आम्ही मनसेच्या माध्यमातून सातत्याने जे वांगी गावातलं ST stand आहे, ते ST stand कुठंतरी चांगलं व्हावं आणि त्या ST स्टँडमध्ये आपल्या वांगी गावातील रहिवासी आहेत त्यांच्यासाठी उत्तम प्रकारची सोय व्हावी चांगली, त्यासाठी आम्ही सातत्याने ह्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय. जेव्हा सुरुवात आम्ही केली, जेव्हा पहिलं पत्र आम्ही निवेदन दिलं, त्या निवेदनात आम्ही असं सांगितलं होतं की वांगी गावामध्ये जे ST stand आहे ते ST स्टँडाचं पूर्ण खिंडार खिंडार परिस्थिती झाली आहे त्याची. त्याच्यामध्ये कोणतीही बस आतमध्ये येत नव्हती किंवा कोणीही आतमध्ये येऊन बसत नव्हतं. पण मनसेच्या सातत्याच्या पाठपुराव्याने तिथे काम चालू झालं. ST जे बाहेरून जात होत्या त्या ST आतमधून प्रवाशांना घेऊन जायला लागल्या. जे अतिक्रमण होतं साईडचं ते अतिक्रमण ही बऱ्यापैकी सर्वच निघालं आहे. पण आमच्या सातत्याच्या पाठपुरावामुळे 11,57,000चा निधी या ठिकाणी मंजूर झाला आणि निधी मंजूर झाल्यानंतर मला वाटतं निधी मंजूर होऊन 8 ते 9 महिने झाले. हा ठेकेदार हा आपला यतगावचा ठेकेदार आहे. त्यांनी सब कॉन्ट्रॅक्ट म्हणून आमच्या वांगी गावातीलच प्रफुल्ल देशमुख यांना ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. पण गेले 8 ते 9 महिने झालं यामध्ये कोणतंही काम हे गतीने, जी गती पाहिजे कामाला, बघितलं तर 15 ते 20 दिवसाचं काम आहे हे, पण कोणतंही काम गतीने होत नाही. आणि आता मी तुम्हाला सध्याची परिस्थिती आपण बघताय या ठिकाणी मी तुम्हाला परिस्थिती दाखवतो. पहिले या ठिकाणी लाकडाचे बसायची व्यवस्था होती, सागवानचं लाकूड होतं जुन्यातलं, पण आता ते काढून या अशा प्रकारच्या अशा प्रकारची बसायची व्यवस्था केली आहे. बरेच काम अर्धवट आहे. हे काम बघितलं तर 15 ते 20 दिवसाचं आहे, तरी अजून देखील पूर्ण होत नाही. माझं ST महामंडळाच्या प्रशासनाला एकच सांगणं आहे की आम्ही सातत्याने आपल्याकडे येऊन पाठपुरावा करतोय, तरी देखील आपलं या ST स्टँडकडे दुर्लक्ष होतंय. मी आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की 15 दिवसात या ST स्टँडचं काम पूर्ण झालं नाही तर मनसेच्या माध्यमातून आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक आणि गावातले नागरिक आम्ही विट्या येथे येऊन किंवा आपल्या सांगली येथील वरिष्ठ कार्यालय येथे येऊन या ST स्टँडच्या बाबत आंदोलन करू, एवढं मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगतो. आणि हा विषय आपण गंभीर स्वरूपाने घ्याल एवढी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.